श्री swami samarth. उद्या गुरुवारी तेरा तारखेला गुरुप्रतिपदा आहे. बघा, गुरुप्रतिपदा हा नृसिंह सरस्वती यांचा दिवस म्हणून साजरा केला जातो. योगायोगाने यावर्षी गुरुप्रतिपदा ही गुरुवारी आलेली असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी केलेले गुरुस्मरण अतिशय पुण्यदायी मानले जाते. तर बघा, गुरुप्रतिपदा आपण कशी साजरी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याचप्रमाणे आपण या दिवशी कोणत्या सेवा करायच्या याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माघ पौर्णिमा झाल्यानंतर येणारी माघ वद्य प्रतिपदा या दिवशी गुरुप्रतिपदा असते. गुरुप्रतिपदा दिवसाचे महत्त्व, मान्यता आणि ही तिथी कशी साजरी करायची हे जाणून घेऊया. श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते आणि म्हणूनच या दिवसाला खूप महत्त्व आहे. पहा, आपले सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत असतात आणि आपल्या सर्व स्वामीं भक्तीसाठी, स्वामी भक्तांसाठी हा दिवस एक पर्वणीचाच आहे. गुरु प्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप मोठ्या स्वरूपात साजरा केला जातो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चतुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. बघा, नृसिंह सरस्वती यांचा जन्म झाल्यापासून यां यांचा जन्म झाल्यानंतर त्यांनी पहिला शब्द ओम उच्चारला आणि कमीत कमी सात वर्ष ते ओम या शब्दाचाच उच्चार करत होते. तर आपल्याला हा दिवस आपल्या गुरूंप्रमाणे साजरा करायचा आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर घर स्वच्छ करायचं, आपलं आंघोळ उरकून घ्यायची, मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, सुंदर अशी देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्या देवघरात असलेल्या स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणून अभिषेक घालू शकतात. ज्यांना वेळ नसेल त्यांनी एक वेळा बोलून पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या गुरूंना वेगळ्या पाटावर, चौरंगावर त्यांची पूजा मांडणी करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरात त्यांची मांडणी केली तरी चालेल. त्यांना छान असे वस्त्र परिधान करा, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा, अष्टगंध लावा, पिवळ्या रंगाची फळं अर्पण करा.
या पद्धतीने आपल्याला सकाळी आपल्या स्वामींच्या मूर्तीवर, दत्तांच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर बघा, तुमच्याच घराजवळ जर का स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, त्या ठिकाणी या दिवशी सेवा केल्या जातात, आरती केली जाते. आपण अवश्य या दिवशी आपल्या स्वामींच्या केंद्रात जाऊन दर्शन घ्यायचं आहे, आरतीला उपस्थित राहायचं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच आरती करायची आहे. आता आरती तुम्ही सकाळी आठ वाजता करू शकतात, साडेदहा वाजता करू शकतात. बघा, या दिवशी अत्यंत महत्त्वाची सेवा आपल्याला करायची आहे, ती म्हणजे या दिवशी गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला एक्कावन्न आणि बावन्न हे दोन अध्याय पठण करायचे आहे. बघा, ज्यांना शक्य असेल त्यांनी या दिवशी गुरुचरित्र पारायण करायचं आहे, परंतु एक दिवसात गुरुचरित्र पारायण आपल्याला घरी करता येत नाही, त्यामुळे आपण गुरुचरित्र ग्रंथातील एक्कावन्न आणि बावन्न हे दोन अध्यायाचं पठण करायचं आहे. तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत केव्हाही तुम्हाला चार वाजेच्या आत या दोन ग्रंथाचं पठण करायचं आहे. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला चुकूनही ही सेवा करायची नाही. उद्याच्या दिवशी म्हणजेच गुरुप्रतिपदा या दिवशी हे दोन अध्याय पठण करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यानंतर बघा, या दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य कोणता दाखवायचा, तर बघा, नैवेद्य तुम्ही पूर्णावरणाचा करू शकतात. या दिवशी पूर्णावरणाचा, वरण भाताचा नैवेद्य करायला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला घेवड्याची भाजी करायची आहे. बघा, श्रावणी घेवडा जो असतो त्या घेवड्याची देखील तुम्हाला भाजी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही साडेदहाच्या आरतीच्या अगोदर नैवेद्य दाखवून तुम्ही साडेदहाला नैवेद्य आरती करायची आहे. नैवेद्य बनवताना तुम्हाला सहा नैवेद्य बनवायचे आहे. बघा, अगदी छोट्या छोट्या चाणक्या तुम्ही बनवा. तुम्हाला सहा नैवेद्य एकाच ताटामध्ये तुम्ही हे सहा नैवेद्य भरून घेतले तरी चालेल. तुम्हाला सर्व नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असलेल्या देवांना दाखवायचा आहे. आता हे सहा नैवेद्य कोणाकोणाला, तर पहिला नैवेद्य आपल्या कुलदेवीला, दुसरा नैवेद्य नृसिंह सरस्वती महाराज यांना, तिसरा नैवेद्य श्री नारायण भगवान यांना, चौथा नैवेद्य श्री swami samarth महाराजांना, पाचवा नैवेद्य दत्तगुरू महाराजांना आणि सहावा नैवेद्य गायत्री मातेला. असे सहा नैवेद्य तुम्हाला छोटे छोटे तयार करायचे आहे आणि एकाच ताटलीमध्ये भरून तुम्ही हे सर्व नैवेद्य तुमच्या देवघरात तुम्हाला दाखवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही साडेदहाची आरती करायची आहे. बघा, यानंतर यानंतर बघा तुम्हाला नृसिंह सरस्वती यांच्या आवडीचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्यांना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय होते.
तुम्ही सकाळी दुपारी बेसनाचे लाडू बनवायचे आहे, घरी बनवा, विकत आणा, अगदी दोन लाडू बनवले तरी चालतील. तुम्हाला याचा नैवेद्य दाखवायचा आहे, नृसिंह सरस्वती महाराजांना दाखवायचा आहे. हा नैवेद्य तुम्हाला झाकून ठेवायचा आहे, कारण त्यांनी जाताना हा नैवेद्य डब्यामध्ये भरून नेलेला होता, त्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्हाला हा नैवेद्य झाकून ठेवायचा आहे. तुम्ही प्लेटनी झाका किंवा एका डब्यात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उठल्यावर तुम्हाला ह्या लाडूंचा प्रसाद घरात सर्वांनी खायचा आहे. आता जो नैवेद्य तुम्ही सहा नैवेद्य जे भरले आहेत ते नैवेद्य तुम्ही आरती झाल्यानंतर थोड्या वेळाने घरातल्या सर्वांनी खायचे आहे, परंतु लाडूचा जो नैवेद्य आहे तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला खायचा आहे. याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी गुरुवार असल्यामुळे तुमच्या गुरूंच्या जेवढ्या सेवा करणं शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी करायच्या आहे. बघा, तुम्ही तुमची नित्यसेवा देखील करायची आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्र अवतरणिका पठण करू शकतात, स्वामीचरित्र अवतरणिका पठण करू शकतात, तुम्ही दत्तबावांनी या स्तोत्राचं पठण करू शकतात. श्री swami samarth या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जेवढ्या सेवा करणं शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्ही यथाशक्तीने करायच्या आहे. तर या पद्धतीने आपल्याला गुरुप्रतिपदा ही साजरी करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth लिहायला, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.